मित्रांनो, राज्यामध्ये जसजशा निवडणुका समोर येऊ लागल्या आहेत तसतशा वेगवेगळ्या पक्षातील राजकीय नेत्यांना आता उद्धव ठाकरे आठवू लागले आहेत. मग ते मंत्री असो, आमदार असो, आजी माजी खासदार जरी मोठे असले तरी देखील त्यांना उद्धव ठाकरेंची आठवण निवडणुकांच्या वेळेत प्रत्येक वेळा येते हे आपण पाहिलंय. आता अशाच प्रकारे मित्रांनो, उद्धव ठाकरेंशी आता इथून पुढे कधीही गद्दारी नाही, ठाकरे सोबत आयुष्याच्या शेवटपर्यंत उद्धव ठाकरेंसोबत राहणार, ठाकरेंशिवाय आम्हाला पर्याय नाही असं मोठं वक्तव्य करून मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये शिंदे गटाला मोठा धक्का देण्यात खासदार यशस्वी. नेमकं काय घडतंय? उद्धव ठाकरेंचे खासदार, शिंदेचे खासदार, नेमकी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये घडलेली राजकीय घडामोड बाब काय? आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मातोश्रीची आणि उद्धव ठाकरेंची साथ सोडणार नाही. मित्रांनो, खासदाराचं मोठं वक्तव्य महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेविषयीची ही सर्वात मोठी आणि शिवसैनिकांना तेवढीच आनंददायी वाटणारी महत्त्वाची अपडेट. जाणून घेऊया काय आहे बातमी महाराष्ट्राच्या राजकारणाला पुन्हा एकदा नवीन दिशा देणारी. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जे काही सध्या घडत आहे ते निवडणुका समोर ठेवून घडत आहे. निवडणुका नाही तोपर्यंत कोणीही कुठे जात नव्हते, मात्र निवडणुका लागल्याबरोबर पक्षातील नेते मात्र आता उड्या मारू लागले आहेत. मग ते कोणताही पक्ष असो, त्या पक्षातून दुसऱ्या पक्षामध्ये स्वतःच्या स्वार्थासाठी जाणारे असे बहुतांश हजारो नेते सध्या आपण पाहत आहोत. या नेत्यांना आता मात्र मित्रांनो उद्धव ठाकरेंची आठवण वारंवार येऊ लागली आहे. या सगळ्या घडामोडी महाराष्ट्रामध्ये प्रचंड गाजणार आहेत आणि त्याला गाजवणारं व्यक्तिमत्व म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे. मित्रांनो, आपण जर कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल, उद्धव ठाकरेंवरती जीवापाड प्रेम करणारे शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. कडवट निष्ठावान शिवसैनिक आणि तुमच्या जिल्ह्याचं नाव खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ ऐकल्याबरोबर लगेच खाली प्रतिक्रिया द्यायला तयार व्हा. मित्रांनो, सध्या आपण जर पाहिलं तर शिवसेना मुंबई आणि आसपासच्या भागामध्ये प्रचंड फॉर्ममध्ये असल्याचं पाहतोय. मात्र उद्धव ठाकरेंनी नुकताच केलेला मराठवाडा दौरा चर्चेमध्ये आहे. या दौऱ्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेला नवसंजीवनी मिळाली अशा तेथील स्थानिक पत्रकारांच्या न्यूज आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. ठाकरेंनी अतिशय चांगलं टायमिंग साधून आपला हा दौरा केला. या दौऱ्याला पुढील काळामध्ये खूप मोठं महत्त्व प्राप्त होईल असं तेथील स्थानिक पत्रकारांचं, राजकीय नेत्यांचं देखील मत आता समोर येऊ लागलं आहे. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी राज्याच्या राजकारणामध्ये घडत असताना उद्धव ठाकरेंची शिवसेना मात्र सध्या निवडणुकांसाठी अतिशय मोठ्या प्रमाणात निर्णय घेण्यास तयार आहे. हा निर्णय सगळ्यांच्या भलाचा असतानाच आता अनेक नेत्यांनी मात्र ठाकरेंची साथ सोडणार नाही असं म्हटलंय. मित्रांनो, गेली 30 वर्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याशी, यांच्या परिवाराशी आणि मातोश्रीशी आमचं अगदी जीवाभावाचं नातं आहे. शिवसैनिक नावाचं ब्रह्मास्त्र, या ब्रह्मास्त्रामुळे आज आम्ही राजकीय इतिहासामध्ये, राजकीय कारकिर्दीमध्ये जिवंत आहोत. शिवसैनिक नसते तर आम्हाला निवडून आणणारा एकही कार्यकर्ता नसता. जर शिवसैनिक नसते तर आम्ही इथे या खासदारीच्या टप्प्यापर्यंत पोहोचलो नसतो, असं मोठं वक्तव्य खासदारांनी केलं आहे. शिवसेना ही मोठ्या श्रीमंत घरांची शिवसेना नाही तर लहान लहान कुटुंबातील सामान्य शिवसैनिकांना मोठं करणारं अतिशय प्रचंड मोठं कुटुंब आहे, असं मोठं वक्तव्य त्यांनी केलं आहे. मित्रांनो, गेल्या आठवड्यामध्ये शिंदेगटातील काही नेत्यांनी म्हटले होते की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतील जवळजवळ 6 ते 7 खासदार शिंदेगटात प्रवेश करतील असं त्यांनी म्हटलं होतं. त्यानंतर 2 आमदार सोडून 18 आमदार देखील शिंदेगटात प्रवेश करतील, ते आमच्या संपर्कामध्ये आहेत, असं मोठं वक्तव्य शिंदेगटातून गेल्या काही दिवसापासून वारंवार ही वक्तव्य होत आहेत. मग ते उद्धव ठाकरेंचे कोणते खासदार आहेत, मग ते उद्धव ठाकरेंचे कोणते आमदार आहेत जे भाजपमध्ये प्रवेश करतील, अशी चर्चा महाराष्ट्रभर सुरू झाली आणि या चर्चेने त्या त्या खासदारांना आता प्रश्न विचारू लागले. लोक मात्र त्या खासदारांना प्रत्येक वेळी प्रश्न विचारत होते, मग तुम्हाला आम्ही निवडून आणले तर तुम्ही जाणार का, असा देखील प्रश्न काही लोक विचारत होते. मात्र मित्रांनो, त्याच खासदारांनी आता याला प्रचंड मोठं उत्तर दिलंय. शिवसेनेचे परभणीचे खासदार असलेले संजय बंडू जाधव यांनी मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सगळ्यात मोठी बातमी दिली ती उद्धव ठाकरेंसाठी.
मी जो आज इथे उभा आहे तो उभा आहे फक्त शिवसेना या 4 अक्षरी नावामुळे आणि ठाकरे या 3 अक्षरी नावांमुळे. ठाकरे नसते, बाळासाहेब नसते तर मी राजकारणात नसतो आणि इथपर्यंत पोहोचलो नसतो. गल्ली ते दिल्ली हा जो रस्ता तयार केला आहे तो शिवसेनेमुळे, शिवसेनेच्या प्रेमामुळे आणि ठाकरेंमुळेच मला इथपर्यंत येणं पोहोचलंय, असं महत्त्वाचं वक्तव्य संजय जाधव यांनी केलं आहे. त्यामुळे आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत उद्धव ठाकरेंची साथ, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची आणि मातोश्रीची साथ मी कदापिही सोडणार नाही. त्यांनी मोठं वक्तव्य उद्धव ठाकरेंच्या समोरच केल्यामुळे मराठवाड्यामध्ये पहिला खासदार हा शिंदेच्या हातातून निसटतोय, तो कधीही प्रवेश करणार नाही असं त्यांनी मोठं वक्तव्य केलंय. दुसरं नाव येतं ते म्हणजे ओमराजे निंबाळकर. ओमराजे निंबाळकर यांनी म्हटलंय की मी कोण होतो, मी कोणीही नव्हतो. ज्यावेळेस माझे वडील माझ्यापासून दूर झाले तेव्हा मला कोणी नव्हते, परंतु उद्धव ठाकरेंनी, बाळासाहेबांनी मला जवळ केलं आणि लहानाचं मोठं करत मला पहिल्यांदा आमदारकीचं तिकीट दिलं, त्यानंतर लोकसभेचं तिकीट दिलं, त्यामध्ये मी 2 वेळा निवडून आलोय. ही सगळी कृपा, हे सगळं श्रेय फक्त आणि फक्त मातोश्रीचं आहे. मातोश्रीशिवाय हे कदापि शक्य नव्हतं. सर्वसामान्य शिवसैनिकांना मोठं करण्यासाठी मातोश्री दरवेळी झटते आणि हेच काम उद्धव ठाकरेंनी माझ्यावर देखील केलेले उपकार आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंची आणि ठाकरे परिवाराशी साथ सोडणं हे आमच्या तत्वात बसत नाही. आम्ही गद्दारी कदापिही करणार नाही. पैशासाठी गद्दारी करणारे निघून गेले, त्यांच्यासारखे आम्ही कधीच नाही, असं मराठवाड्यातील 2 खासदार असले संजय बंडू जाधव आणि ओमराजे निंबाळकर यांच्या जिल्ह्यामध्ये जेव्हा उद्धव ठाकरेंचे दौरे आले तेव्हा या 2 खासदारांनी आपली मतं स्पष्टपणे उद्धव ठाकरेंना म्हटली, सांगितली आणि शिंदेगटात मात्र खळबळ उडाली. असे कोणतेही खासदार आहेत जे शिंदेगटात आता प्रवेश करतील असंही त्यांनी म्हटलंय. मित्रांनो, त्यामुळे शेवटच्या श्वासापर्यंत उद्धव ठाकरेंशी आम्ही प्रामाणिक राहणार, ठाकरेंना कदापिही सोडणार नाही असं वक्तव्य करणाऱ्या खासदारांविषयी आपलं मत व्यक्त करा. खरंच ठाकरेंचे खरे मावळे आहेत का? आपण यांच्याविषयी आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. उद्धव ठाकरेंना आता महाराष्ट्र डोक्यावर घेऊ लागलाय आणि या शिंदेगटाच्या अफवेमुळे ठाकरे सेनेतील आमदार खासदार कदापिही फुटणार नाहीत, ही देखील बाब तेवढीच सत्य आहे. मित्रांनो, नक्कीच यावरती आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव ठाकरे पुन्हा एकदा सगळ्यांना भारी पडताना दिसतायत. प्रतिक्रिया द्या.